नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक आलेली आहे 7351 क्विंटल. किमान दर आहे 1000, कमाल दर आहे 2010, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आली 3584 क्विंटल. किमान दर आहे 300, कमाल दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर. आवक आली 8341 क्विंटल. किमान दर आहे 300, कमाल दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वैजापूर शिरूर. आवक आलेली 1335 क्विंटल. किमान दर आहे 350, कमाल दर आहे 1600, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये.